नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून वाद उफाळला असून त्याचे पर्यवसान दंगल, दगडफेक, जाळपोळ आणि पोलिसांवर हल्लेही झाले आहे. पण या संपूर्ण घटनेमागे कोण आहे? कोणत्या घटनेमुळे नागपूर पेटले आहे? जे नागपूर शांततेचे प्रतीक आहे, इथे अशांतता कुठून आली आणि आता पोलिसांची पुढील भूमिका काय असणार आहे? या सर्व गोष्टी आणि सर्व माहिती जाणून घेऊया या व्हिडिओ मार्फत. नमस्कार, मी रोहिणी पोलीस टाइम न्यूजच्या खास सेगमेंटमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. नागपूरच्या महाल गांधी गेट परिसरात आणि हंसापुरी येथे सोमवारी रात्री उसळलेल्या दंगलीमुळे शहरात तणाव निर्माण झाला आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी औरंगजेबाच्या कबरीचे प्रतिकारात्मक दहन केल्याच्या घटनेनंतर हा वाद पेटला. तर चला बघूया या हिंसाचारामागील असलेला घटनाक्रम. काही समाजकंटकांनी आयात असलेली चादर जाळल्याचा दावा, यावरून अल्पसंख्याक समाजाने गणेशपेठ पोलीस ठाण्यातही तक्रार दाखल केली. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र गांधी गेट परिसरातून घोषणाबाजी आणि निदर्शनेही सुरू झाली. याच दरम्यान काही गटांमध्ये वाद वाढले आणि दगडफेक, जाळपोळ आणि पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. पण या हिंसाचाराच्या घटनेमागे मुख्य आरोपी कोण आणि त्यावर कारवाई कशी होईल? या प्रकरणी फहीम खान आणि त्याच्या सहकाऱ्यांविरोधातही देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला आहे. नागपूर सायबर पोलिसांनी 50हून अधिक जणांवर कठोर कारवाई केली. परदेशी IP address वरून समाज भडकवणारे मेसेज व्हायरल केल्याचा संशय होतोय. दंगल उसळल्यानंतर पोलिसांनी कठोर लाठीचार्ज करत परिस्थिती नियंत्रणात आणली. पण आता आंतरराष्ट्रीय कटाचा संशय आहे की पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार काही व्हिडिओ आणि संदेश बांगलादेश आणि पाकिस्तान मधून व्हायरल करण्यात आल्याचे आढळले आहे. तर आता आंतरराष्ट्रीय कटाचा संशय केला जात आहे. म्हणजेच पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार काही व्हिडिओ आणि संदेश ते बांगलादेश आणि पाकिस्तान मधून व्हायरल करण्यात आल्याचे आढळले आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय कटाचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. नागपूर सायबर पोलीस आणि गुप्तहेर यंत्रणा याबाबत सखोल तपास करत आहे. पण यावर राजकीय प्रतिक्रिया काय असेल आणि नागरिकांचे काय आवाहन आहे, या घटनेवरून राजकीय वर्तुळातही जोरदार प्रतिक्रिया उमटत आहे. सरकार आणि पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांत राहण्याचे सध्या आवाहन केले आहे. तसेच शहरात कलम 144 लागू करण्यात आली असून जमाव बंदीचे आदेशही देण्यात आले आहे. नागरिकांनी सध्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आणि शांतता राखावी असे आवाहन प्रशासनाकडून केलेही जात आहे. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असली तरी हा वाद अद्याप पूर्णतः शांत झालेला नाही. या वादासाठी पुढील अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत आणत राहू. तेव्हापर्यंत तुम्ही आमच्यासोबत बघत राहा पोलीस टाइम news नागपूर.